मंडळी, सकाळचे साडेसात वाजून गेले. चाललो होतो आम्ही आता. सकाळचं वातावरण बघा कसं आहे मंडळी. सगळी धुई धुई झा हे झाली, धुई पडली सगळी. हो का, इतकं गार लागायली मंडळी, काय सांगा, लई गार लागले, खूप थंडी वाजायली बघा. बघा सकाळचं वातावरण कसं आहे हो का मंडळी. सूर्यदेव हे देव का, सूर्य नमस्कार करा मंडळी. गार लागायली, खूप थंडी वाजती. हिरवा निसर्ग, सकाळचा वातावरण बघा किती छान आहे मंडळी, खूप छान. चिमण्यांची कावळ्याची किलबिल सकाळ सकाळी किती भारी, एकदम हिरवगार, एकदम छान. सात वाजून सदोतीस मिनटं झालेत मंडळी. बघा सकाळचं वातावरण किती सुंदर आहे, एकदम छान. सगळीकडे धुई धुई सगळं हेच झाले. पण थंडी इतकी वाजते ना मंडळी, इकडं खूप थंडी वाजायली. बघा मंडळी, सकाळ सकाळी धुई पडली तर सगळं वल्ल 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 झाले बघा. सगळं हिरवगार आहे का इकडं बी सगळे धुई पडली तर सगळं पाणी पाणी झाले इकडे, एकदम हिरवगार. हो कशी धूळ आहे बघा सगळीकडे मंडळी बघा. हो का कसं एवढी धुई की झाडं पार सगळं पाणी पाणी दिसते मंडळी. हो का, आमच्याकडं शेती त्याच्यानंतर थंडी तर खूपच वाजते बघा मंडळी, इतकी थंडी. तसं सगळीकडं सगळीकडेच थंडी म्हणा, पण इकडं लई थंडी बघा. हो का मंडळी, पत्ता गोबी इथून तिथून पत्ता गोबी लावलाय.
बघा आमची दीदी चालली कॉलेजला. आठचं कॉलेज असते ना, तर आठच्या आधी तिथं पाहिजे असते. पाच मिनटं आधीच तिथं मला बसावं लागते. चालली दीदीला मग सोडायला दीदीला चाललो. सकाळचं वातावरण बी बघा मंडळी, कसली धुई बघ हो का. पलीकडचे असे घरसुद्धा काही दिसाय नाही हो का, एवढी धुई पडली सगळी हो का. कुठे बघू शकता तुम्ही कसली धुई हो का.
चौवेचाळीस झाले.
चल बाय. मंडळी कम मंडळी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.